राहुरी शहरात दिनांक 1 ऑगस्ट रोजी ठिकठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, युवा नेते अक्षय कर्डिले, तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, माजी नगरसेवक सोन्याबापू जगधणे, सामाजिक कार्यकर्ते निलेश जगधणे, सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष कांतीलाल जगधणे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव मंडळाचे पदाधिकाऱ्यांनी शहरातील लक्ष्मीनगर इथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि क्रांतिगुरू लहुजी साळवे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. सायंकाळच्या दरम्यान युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या हस्ते श्रीफळ अर्पण करण्यात आला. विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याची शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी माजी नगरसेवक विक्रम भुजाडी, अक्षय तनपुरे, गणेश खैरे, अजित डावखर, सचिन म्हेत्रे आदी उपस्थित होते. शहरातील मुख्य रस्त्यावरून डीजेच्या तालावर मिरवणूक काढण्यात आली. अनेक सामाजिक व राजकीय कार्यकर्त्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या मिरवणुकीचं स्वागत केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्सव समितीचे अध्यक्ष अतुल वाघमारे, उपाध्यक्ष सचिन जगधणे, राहुल जगधणे, आकाश जगधणे, सचिन जोगदंड, जयंत जगधणे, ऋषिकेश जोगदंड, दुर्गा जगधणे आदी कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. Shivshahi News प्रतिनिधी गोविंद आढाव, राहुरी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.